नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DEORE Academyच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी संचालक स्वप्नील देवरे सर. बघा, ज्या विद्यार्थ्यांना MPSC तयारी करायची असते त्यांना MPSC UPSC जे पुस्तकांचं संदर्भ ग्रंथ लागत असतात किंवा सर कुठल्या विषयासाठी कुठले पुस्तक वापरायचे, नाशिकमध्ये कुठे भेटतील किंवा तुमच्या अकॅडमीच्या नोट्स भेटतील का, पुस्तकं भेटतील का, असे असंख्य प्रश्न असतात. तर बघा, आपल्याच अकॅडमीचं जे बुक स्टॉल आहे विशाल बुक सेंटर, किंवा आपल्या अकॅडमीमध्ये जे जवळपास 30 ते 40% आपल्याला ते पुस्तकांचं जे तुम्हाला होलसेलमध्ये जे पुस्तकं भेटत असतात किंवा त्याच्यासाठी लागणारं जे मटेरियल असेल ते सगळं मटेरियल आपल्याकडे विशाल बुक सेंटरमध्ये भेटत असतं. तर विशाल बुक सेंटरमध्ये सर असतील किंवा इथं स्टाफ असेल तर तुम्हाला ऑलरेडी आपल्या DEORE Academyच्या विद्यार्थ्यांना सहकार्य करत असतो. याच्यामध्ये बघा, जे बुक्स तुम्हाला लागत असतील, जसे वेगवेगळ्या प्रकारचे MPSC लागणारे सगळं संदर्भ साहित्य जसं मॉल टाईपमध्ये इथं बनवलेले, जसं तुम्हाला सगळे बुक्स एका पॅकेजमध्ये किंवा याच्यामध्ये किंवा तुम्ही ते घेऊ शकतात. जसं इकडं 11वी 12वी साठी असणारं मटेरियल असेल किंवा JEE नीट असेल, जसं वेगवेगळ्या प्लॅटफॉर्ममध्ये इथं पुस्तकं ठेवलेली आहेत. जसं इकडं बघितलं आपलं जे MPSC UPSC settle बघितलं तर त्या ह्या एरियामध्ये जवळपास हा पूर्ण सेटअप आपला स्पर्धा परीक्षेचा ठेवलेला आहे. या स्पर्धा परीक्षेमध्ये कुठले पुस्तक वापरायचे काय असेल तुम्ही इथे येऊन डिस्काउंटमध्ये घेऊ शकतात. किंवा जे विद्यार्थी MPSC ची तयारी करत असेल किंवा कंबाईनची तयारी करत असेल किंवा राज्यसेवेची तयारी करत असेल त्यांच्यासाठी बघा हे वेगवेगळे, जसं मॅथ्स रिजनिंगसाठी पुस्तक असेल, जसं चालू घडामोडीसाठी परिक्रमा तुम्ही वापरू शकतात किंवा सिम्प्लिफाईड वापरू शकतात. जसं ज्यांना वाटत असेल हिस्ट्रीसाठी राज्यसेवा पॅटर्न, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी तुम्ही हिस्ट्री आधुनिक भारताचं जे महाराष्ट्रासाठी हिस्ट्रीचं हे पुस्तक वापरू शकतात. किंवा इकॉनॉमिक्स ज्यांना डिटेलमध्ये प्रॅक्टिस करायची असेल असे किरण देसले सरांचं हे पुस्तक चालणारं पुस्तक हे तुम्ही वापरू शकतात. तसं त्यांना वाटत असेल जॉग्राफी कमी वेळेत पटकन झालं पाहिजे तर हे तुम्ही दीपस्तंभचं पुस्तक वापरू शकतात. खूप चांगलं पुस्तक आहे, एक 2 ते 3 रिवाईज केलं तर तुम्ही राज्यसेवा कंबाईनची पूर्व परीक्षा पास करू शकतात. त्याच्यानंतर बघा, ज्यांना वाटत हिस्ट्रीसाठी काय करावं ते समाधान महाजन सरांचं खूप छान पुस्तक आहे. हिस्ट्रीसाठी तुम्ही एवढं केलं तरी सफिशियंट आहे. किंवा सायन्ससाठी बरेच विद्यार्थी सायन्ससाठी काय करायचं बघा, जसं आधी बेसिकली आपलं भस्के सरांचं शारदा अकॅडमीचं बुक आहे, तुम्ही हे रेफर करू शकतात. सायन्ससाठी तुम्ही NCERT करू शकतात किंवा स्टेट बोर्ड करू शकतात. त्याच्या आधी तुम्हाला वाटत असेल पटकन काय वापरतं हे पुस्तक तुम्ही रेफर करा, चांगल्या वेळेत तुम्हाला मार्क देऊन देणारं पुस्तक आहे. जसं इकॉनॉमिक्स हा जो विषय, इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी खूप महत्वाचा विषय MPSC मध्ये. जसं तुम्हाला कंबाईनसाठी हे दोन पुस्तकं तुम्हाला आहेत, ते तुम्ही पुस्तक वापरले, जसं भगीरथ प्रकाशनचे रंजन कोंबे सरांचे दोन्ही पुस्तकं तुम्ही यूज करा, खूप चांगला फायदा होईल. आणि ज्यांना वाटत असेल राज्यसेवेसाठी आणखी जास्त डाटा पाहिजे असेल त्यांनी हे पुस्तक वापरा, राज्यसेवेसाठी खूप चांगलं पुस्तक हे तुम्ही वापरू शकता. किंवा आता अभ्यास झालेला आहे तुमचा, सगळ्या गोष्टींचा अभ्यास आहे, पण MPSC ही PYQ वर चालत असेल. जसं तुम्ही बघितलं मागच्या वर्षी काय क्वेश्चन झाले तर बघा लोकसेवा पब्लिकेशनचं हे जे कंबाईनचं विश्लेषण आहे याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता जवळपास मागच्या सगळ्या परीक्षांचं अनालिसिस करून हे पुस्तक तयार केलेले. जे लोक कंबाईनची तयार करत असतील त्यांनी हे पुस्तक 100% घ्या, त्याशिवाय कंबाईन परीक्षा तुम्हाला कोणत्या पॅटर्नवर चालली लक्षात येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की 21,000, याची किंमत 21,000 नाहीये, तर एक समजून घ्या, 21,000 प्रश्नांचा संच तयार केलेला आहे याच्यामध्ये. बघा आता तुम्ही बघा, पहिलं कसं एमपीएससीच्या सगळ्या क्वेश्चन पेपर प्रिंट आउट काढा, मग त्याचे क्वेश्चन पेपर तयार करा, पण आता एवढं करण्याची गरज नाहीये. तुम्ही एक पुस्तक घ्या एवढं फक्त, याच्यात तुम्हाला एमपीएससीचे सगळे questions, history, geography, polity, subject wise आणि टॉपिक वाईज भेटतील या वन मॅन एका पुस्तकामध्ये. एवढं पुस्तक तुम्ही केलं तरी चालेल. बाकी बघा, जे विद्यार्थी सरळ सेवेची तयारी करत असतील त्यांना जसं आपल्या देवरे अकॅडमीचे काही नोट्स आहेत, तुम्ही त्या ऑफिसमधून घेऊ शकतात, किंवा काही बुक पुस्तकांचं सजेशन असेल ते तुम्ही इथे येऊ शकतात. बाकी इथं जो स्टाफ आहे त्यांना तुम्ही आपल्या क्लासेसचं नाव सांगितलं तरी तुम्हाला 30-40% हे पुस्तकं अवेलेबल होऊ शकतात. बाकी काही टेन्शन घेऊ नका. बाकी तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही इथे येऊन कॉल केला तरी चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुस्तकांमध्ये एवढी माहिती दिलेली आहे. Thank you very much.